सुनील तटकरेंची उलटी गिनती सुरू, भरत गोगावलेंनी हा घणाघात केलाय. तटकरे गोगावलेंमध्ये राजकीय घमासान सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. पालकमंत्री पदावरचा हा वाद आणि त्यानंतर हे राजकीय वक्तव्य. आमच्या मेहनतीमुळेच सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे एकमेव खासदार झाले. ते आता विसरले असतील, पण आता त्यांची उलटी गिनती सुरू झाली आहे, अशा शब्दात भरत गोगावलेंनी सुनील तटकरेंवर हल्लाबोल केलाय. माणगाव इथे आयोजित शिवसेनेच्या मेळाव्यात ते बोलत होते.
ज्यांना या महाराष्ट्रामध्ये एक पण सीट आणता आली नव्हती, ती सीट आम्ही इथं आणून दिली या रायगडवाले नाही. हे कदाचित ते विसरले असतील. आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती म्हणजे मी नसतो, रविशेठ नसते, आमचा महेंद्र दळवी नसता, तिथं योगेश कदम नसते, हे आम्ही ती चौघांनी जर अशी थोडी जरी वाकडी मान वळवली असती ना, तर हे ब्याऐंशी हजार कुठल्या कुठं धुळीला वाऱ्यासारखे उडून गेले असते.